सर्वांना, सर्व ड्रायव्हर बांधवांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आम्ही आज असं आपल्याला ड्रायव्हर बांधवांना एक आपल्या रस्त्यावर फिरावं लागतं, म्हणून आम्ही आज आपण अष्टविनायक यात्रा करायला होतो. म्हणून आम्ही आज असं गणपती बाप्पाची एक छानपैकी सजावट केली आहे. पहिले आहेत मोरगावचे मयुरेश्वर गणपती, नंतर सिद्धटेकचे सिद्धेश्वर, नंतर बल्लाळेश्वरचे पालीचे गणपती, नंतर आहे महडचे गणपती, नंतर आहे थेऊरचे गणपती, नंतर आहेत लेण्याद्रीचे गणपती आणि ओझरचे गणपती, नंतर रांजणगाव गणपती. हायवे बनवलेला आहे, वाहतुकीची नियमांची पाटी लावली आहे, वेगवेगळ्या रेड सिग्नल लावले, पिवळा सिग्नल लावला आहे, हिरवा सिग्नल लावला आहे. म्हणजे जे जे वाहतुकीचे नियम आहेत, गतिरोधक टाकले, रस्ता हायवे बनवला आहे. अशी छान प्रकारे मी सजावट केली आहे. म्हणजे जर तुम्ही गाडीने प्रवास करत असाल अष्टविनायकसाठी, अशा प्रकारे आम्ही सजावट केली आहे. तरी पुन्हा एकदा सर्व ड्रायव्हर बांधवांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, नक्कीच सांगा की आमची सजावट कशी वाटली, नक्कीच सांगा मित्रांनो. धन्यवाद.
अष्टविनायका तुझा महिमा कसा,
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती पहिला गणपती आहा,
गणपती पहिला गणपती
आहा. मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिर,
11 पायरी हो, 11 पायरी हो.
नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर,
शोभा साजरी हो, शोभा साजरी हो.
मोर्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा, मोर्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती दुसरा गणपती आहा.